पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, नागरिकांमधून तीव्र नाराजी. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार असून अनेक आजारी रुग्णाला सेवेअभावी ताटकळत बसावे लागत आहे. रोजची OPD, अंतरुग्ण विभाग, विविध प्रकारचे सेवा, वैद्यकीय दाखले देण्यास डॉक्टर पद्माकर अहिरे दिरंगाई करीत असून रुग्णांना त्याची हेळसांड होत आहे. तरी कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक नेमणूक करण्याची मागणी जनतेतून होत आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रभारी वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर पद्माकर अहिरे यांची नेमणूक काही महिन्यापूर्वीच केली होती. परंतु ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णास विविध प्रकारच्या अद्ययावत सेवा द्यायच्या सोडून अनेक अडचणीस तोंड द्यावे लागत आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिरे हे आपल्या वेळेत हजर नसतात. कधीही येणे जाणे, उपलब्ध नसणे, उशिरा येणे, मृतावर शवविच्छेदन करण्यास विलंब करणे, रुग्णास त्रास देणे, OPD विभागात गैरहजर राहणे तसेच आरोग्य कर्मचारी यांना नाहक त्रास देणे करीत असल्यामुळे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पद्माकर अहिरे यांची बदली करण्यात यावी अशी मागणी तालुका व शहर भागातून जनतेने केली आहे. ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे अनेक शहरी व ग्रामीण भागातून रुग्ण येत असतात, परंतु वैद्यकीय अधिकारी हेच वेळेवर येत नसल्यामुळे उपचार करण्यास विलंब होत आहे. तसेच ग्रामीण रुग्णालयामध्ये विविध प्रकारच्या दाखल्यासाठी सततचे हेलपाटे मारावे लागत आहेत. त्यामुळे रुग्णास आर्थिक व मानसिक त्रास होत असून सदर ग्रामीण रुग्णालयामध्ये अपुऱ्या असलेल्या कर्मचारी यांची विविध पदांची भरती करून चांगल्या अधिकाऱ्याची नेमणूक करावी अशी मागणी सततची होत आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यामुळे मनमानी कारभारामुळे ग्रामीण रुग्णालय बदनाम होत आहे. त्यामुळे इतर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्यांचा कामाचा त्रास सहन करावा लागत असून रुग्णास त्याचा नाहक त्रास होत आहे. तरी कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक याची नेमणूक करून ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णालयास सर्व सुविधा मिळाव्यात अशी मागणी जनतेतून होत आहे.